हॅलो. प्रथमतः मी येथे जमलेल्या माझ्या सर्व चालक बांधवांना Vahtuk Sanghatana Sanyukt Mahasangh च्या वतीने सतरा सप्टेंबरच्या चालक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो व हार्दिक स्वागत करतो. बांधवांनो, Vahtuk Sanghatana Sanyukt Mahasangh गेल्या चार वर्षापासून हा चौथा वर्ष आहे. सतरा सप्टेंबर या तारखेलाच महाराष्ट्रातील टोटल चोवीस जिल्ह्यातून चालक बांधवांना पुरस्कार देऊन हा राज्यस्तरीय पुरस्कार आपण या ठिकाणी साजरा करीत आहोत. Vahtuk Sanghatana Sanyukt Mahasangh फक्त चालक बांधवांच्या अडीअडचणी पुरताच मर्यादित नाही, तर या Vahtuk Sanghatana Sanyukt Mahasangh च्या माध्यमातून चालक बांधवांच्या आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी सुद्धा प्रयत्न करीत असतो. गेले तीन वर्षापासून आम्ही महासंघ बिनव्याजी सोसायटी पण चालू केलेली आहे व तसेच यानंतर आरोग्य सेवा पण आम्ही महासंघाच्या माध्यमातून रियाजभाई सय्यद आमच्या महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्रत्येक वेळेस रोज एक काहीतरी काय चालक बांधवांना प्रश्न जे काय असतील दिवस रात्र महासंघ तुमच्या पाठीशी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.
खूप खूप <clears throat> खूप खूप धन्यवाद आबासाहेब.